पुढची बातमी बघूया. भायखळा राणीबागेतल्या पेंग्विनच्या देखभालीसाठी जुन्याच कंत्राटदाराला मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि यावरून स्थायी समितीच्या बैठकीत मोठा गदारोळ होण्याची शक्यता आहे. पेंग्विनच्या देखभालीसाठी मेसर्स हायवे कन्स्ट्रक्शन या कंत्राटदाराची 3 वर्षांसाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. नव्या कंत्राटदारासाठी 3 वेळेला टेंडर काढून सुद्धा अपेक्षित प्रतिसाद मिळाला नसल्यानं पालिकेनं आता जुन्याच कंत्राटदाराला मुदतवाढ दिली आहे. पेंग्विन्सवर गेल्या 3 वर्षात 11 कोटी 46 लाख रुपये खर्च झाले असून आता आणखी 45.84 लाख रुपयांचा मोबदला दिला जाणार आहे. कंत्राटदाराला जी मुदतवाढ दिली गेलेली आहे त्याला विरोध होण्याची शक्यता आहे. आतापर्यंतचा या सगळ्यावरचा झालेला खर्च नेमका किती आहे ते पाहूया. पेंग्विन खरेदी आणि कक्षासाठी 25 कोटी रुपये इतका खर्च आतापर्यंत झालेला आहे. 3 वर्षातल्या देखभालीसाठी 10 कोटी रुपये खर्च झालेला आहे. 2021 ते 24 या 3 वर्षांसाठी 15 कोटी 26 लाख 23 हजारांची निविदा काढली गेलेली आहे. प्रत्येक दिवशी 20,000 रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. 7 पेंग्विनसाठी दररोज 1.5 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. सुस्मिता भदाणे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. सुस्मिता, पेंग्विनच्या देखभालीसाठी जुन्याच कंत्राटदाराला पुन्हा एकदा कंत्राट देण्याच्या मुद्द्यावरून आता पुन्हा एकदा स्थायी समितीमध्ये गदारोळ होण्याची शक्यता दिसतीये. सुस्मिता, काय सांगता येईल त्याबद्दल?
खरं तर राणीबागेतले पेंग्विन्स आता सगळ्यांसाठी खुले झालेले असले तरी पुन्हा एकदा नव्यानं हा वाद समोर आलेला आहे. यापूर्वीच्या वादामध्ये जो अधिकचा खर्च साधारणपणे तो 15 कोटीपर्यंतचा हा खर्च जाऊन पोहोचला होता. त्यामुळे फेर निविदा करण्यासाठीचे आदेश आयुक्तांनी दिलेले होते. आज स्थायी समितीची बैठक आहे, त्यामध्ये हा महत्त्वपूर्ण विषय चर्चेसाठी येणार आहे. पूर्वीच्याच कन्स्ट्रक्शन कंपनीला, मे कन्स्ट्रक्शन या कंपनीला या पद्धतीच्या सगळ्या टेंडर्सची अनुमती देण्यात आलेली आहे. कार्यकाल त्यांचा वाढवण्यात आलेला आहे. साधारणपणे 45.84 लाख रुपयाचा मोबदला त्यांना दिला जाणार आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं हा खर्च केला जातोय तो खर्च पाहता तितकी मिळकत राणीबागेला आहे का हे बघणंही महत्त्वाचं आहे. आज विरोधकांकडनं याच मुद्द्यावरती निशाणा साधला जाणार आहे स्थायी समितीच्या बैठकीमध्ये. तर दुसरीकडे अतिशय महत्त्वाकांक्षी पद्धतीनं राणीची बागेमध्ये हा पेंग्विनचा प्रकल्प उभारण्यात आलेला होता. एक नवीन पेंग्विन ऑरिओ हा एक नवीन पेंग्विनचा मेंबर सुद्धा आता त्याच्यामध्ये जोडला गेलेला आहे. त्यामुळं यासाठी लागणारा जो खर्च आहे त्यात मुख्यत्वे 2-3 मुद्दे महत्त्वाचे आहेत. एकतर पेंग्विनसाठी लागणारं खाद्य, त्यांची वैद्यकीय सोयीसुविधा ज्या काही केल्या जातात त्यासाठी पालिकेनं गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये कुठल्याही पद्धतीनं मुंबई महानगरपालिकेच्या डॉक्टर्सला ट्रेनिंग दिलेलं नाहीये. त्यांचे डॉक्टर्स हे बाहेरून येत असतात, त्या पद्धतीने ते त्यांची ट्रीटमेंट आणि सगळी काळजी घेत असतात. त्यामुळे विरोधकांचं लक्ष हेच आहे की इतके जास्त पैसे जर आपण पेंग्विनवरती सगळं सेटअप झालेला असताना सुद्धा जर खर्च करत असू तर आपल्या इनहाऊस पद्धतींचा वापर करत किंवा आपल्या वेटरनरी डॉक्टर्सला आपण योग्य ते प्रशिक्षण देऊन या पेंग्विनची काळजी घ्यायला जर सक्षम केलं तर कुठेतरी हा खर्च कमी होऊ शकतो, अशा पद्धतीची एक भूमिका विरोधकांकडून मांडणं अपेक्षित आहे. यापूर्वी अनेकदा हा विषय चर्चेत आलेला आहे, परंतु पेंग्विन्सच्या बाबतीत आज स्थायी समितीमध्ये काय निर्णय घेतला जातोय, या संपूर्ण प्रकरणाला किती वेळापर्यंतची मुदतवाढ मिळते हे बघणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं असणार आहे. अजिंक्य,
सुस्मिता, मात्र या जुन्याच कंत्राटदाराला पुन्हा कंत्राट दिल्या गेल्याच्या मुद्द्यावरनं तर गदारोळ होऊच शकेल. मात्र याआधी 3 वेळेला टेंडर काढलं गेलं, तिन्ही वेळेला अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही असं पालिका प्रशासनातर्फे सांगण्यात आलं. ही प्रक्रिया नेमकी जी राबवली गेली आणि जो प्रतिसाद अपेक्षित होता तो मिळाला नाही, त्याबद्दलची नेमकी काय अपडेट आहे?
खरं तर काही अटी शर्थी या अशा पद्धतीने जेव्हा कॉन्ट्रॅक्ट काढलं जातं त्यावेळेला दिले जातात. खरं तर 25 कोटी रुपये खर्च करून तो वातानुकूलित सगळा पेंग्विनचा सेटअप हा पालिकेने उभारलेला होता. त्यानंतर देखभालीसाठी लाखो कोटी रुपये खर्च करण्यात आले. या संपूर्ण प्रकरणामध्ये वारंवार निविदा करण्यासाठीची गरज याच कारणामुळे आली, कारण खर्च हा अधिकचा असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आयुक्तांनी या एकूणच पूर्वीच्या कंपनीच्या हिशोबावरती नियंत्रण आणावं म्हणून नवीन कॉन्ट्रॅक्ट करा अशा पद्धतीनं सजेशन दिलेलं होतं, अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या होत्या, परंतु तशा पद्धतीचं टेंडरच आलं नाही. कारण यासाठी जी एक महत्त्वाची अट आहे म्हणजे पूर्वानुभव असला पाहिजे या पेंग्विनचा सांभाळ करण्यासाठीचा, तो सुद्धा महत्त्वाचा आहे आणि तो अनुभव केवळ या कन्स्ट्रक्शन कंपनीकडे आहे, मे कन्स्ट्रक्शन या कंपनीकडे आहे. त्यामुळं कुठेतरी या मुदतवाढीवरनं प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतो. 30 सप्टेंबरला हे टेंडर संपलेलं आहे. खरं तर मुदत वाढ मिळालेली आहे, टेंडर पूर्ण वेळ त्यांना राहील का नाही याबाबत सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळं आज नेमका गदारोळ ज्या वेळेला होईल त्यावेळेला हाच मुद्दा उपस्थित केला जाणार आहे की कुठेतरी मुंबईच्या अनेक लोकांनी कर म्हणून दिलेला रक्कम किंवा दिलेली रक्कम ही एवढ्या मोठ्या प्रमाणात जर पेंग्विनवरती दिवसाला 1.5 लाख रुपये खर्च होत असतील तर कुठेतरी मुंबईकरांच्या ज्या विकास कामं आहेत, ज्या मूलभूत सोयीसुविधा आहेत त्यांचा पैसा या पेंग्विन्सवरती खर्च होतोय का, हा एक मुद्दा विरोधकांकडून उपस्थित केला जाईल.
हां हां
अजिंक्य.
बिलकुल सुस्मिता, धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.